तर गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि सगळ्यांना 15 ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपला सण्या आलेला आहे बघा शाळेत. आणि इथं बघा सगळे जिल्हा परिषदच्या शाळेचे पोरं जमलेले आहे. ते तोंड माझं वक्त चिळ दिसायला लागलं बॅ, काळं कुळकुळीतच. मला वाटलं उशीर होतं काय की, गाडी तिकडेच रोडला लावली. लय चिखल झाला ना, मग चिखलातून यायला यायचं नाही. तर हे तर मॅडम रांगोळी काढायला लागल्या. तर सकाळ सकाळ पाऊस होता चालू. हे शाळेचा खाऊ.
तुमचेच ना? तुमचेच का?
म्हणलं पावसामुळं काय कॅन्सल होतं का म्हणलं आमचं जायचं. बाकीचे सगळी पोरं जवळचीच आहे ते, आम्हीच तेवढं लांबचं आहे. तर बघू आज शाळेमध्ये का नाही बाकीचा मोठा कार्यक्रम नाही, पण भाषण आहे ती वाटतं. तर आपल्या सण्यानं भाषण घेतलं म्हणून ह्या वेळेस का नाही मी 15 ऑगस्टचं का नाही व्हिडिओ रेकॉर्ड करायला लागलेले आहे. तर चला थोडा थोडा बघून घेऊ. काय गाण्यांच्या व्हिडिओ इथे टाकायला जमत नाही आणि गाणी पण नाही. इथं झेंडा, इथं झेंडा लावलेला आहे बघा. बघू फडकवायला यंदा कोण आहे बघू. आता पोरं काय आज खाली बसणार नाही तर, कारण ग्राउंड सगळ्याच्या सगळं ओलं झालेलं आहे सगळं पूर्ण. पालक पण काय जास्त नाहीतच ह्या वेळेस बी पावसामुळं. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू.
संभाजी भोगरे हिला ऑलिम्पियाड स्पर्धा परीक्षेमध्ये गोल्ड मेडल मिळालेला आहे. तिने तिचा स्वीकार करावा.
व्हाईस चेअरमन पाटील साहेब यांच्या हस्ते प्रिशाचा सत्कार होत आहे. या ना, तिचे आई वडील या. इयत्ता तिसरीतील विद्यार्थी आहे कन्हैया नाथा चिंचकर, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षांचा मुलगा येतो. तर संचालक रवी किरण फुके यांच्या हस्ते होत आहे, त्याचा स्वीकार करावा. पालकांनी नाव घेतात समोर यावे. इयत्ता तिसरीतीलच विद्यार्थिनी आहे अन्नपूर्णा रविकिरण माळवे. तिला पण तिचा केंद्रामध्ये सेकंड नंबर आलेला आहे, तर तिलाही ट्रॉफी मिळालेली आहे. संचालक हनुमंत आबा सरडे यांच्यातर्फे स्वीकार करावा ही विनंती. इयत्ता तिसरीतील दोन विद्यार्थी फक्त दोन दोन मार्कासाठी गेलेले आहेत. हिला 78 मार्क आहेत आणि सनी भालेराव आणि राजवीर धेंडे याला दोघांनाही 76 76 मार्क आहेत. फक्त एका प्रश्नासाठी त्यांना ट्रॉफी मिळालेली नाही. तरी पण इथून पुढं सर्वांनी अजूनही जास्त अभ्यास करावा, हे यासाठी तुम्हाला आता प्रोत्साहन आहे. यानंतर बाकीच्या विद्यार्थ्यांनाही खूप चांगले मार्क आहेत, कारण इयत्ता चौथीची तिसरीची परीक्षा खूप म्हणजे अवघड असते आणि पहिली दुसरीची परीक्षा थोडी सोपी असते, पण तिसरी पासून ज्या स्पर्धा परीक्षा असतात त्या थोड्या अवघड असतात. तरी देखील मुलांनी खूप छान मार्क मिळवलेले आहेत. ट्रॉफी नाही मिळाली तरी चालेल, परंतु प्रमाणपत्र हे गरजेचं आहे, कारण भावी आयुष्यासाठी आपल्याला प्रमाणपत्र, आपल्याला स्पर्धा परीक्षा यासाठी ह्या परीक्षेला बसणं गरजेचं आहे. जरी आपल्याला कुठल्याही मार्कामध्ये कमी जास्तपणा झाला तरी त्याच्यामध्ये आपण हार मानायची नाही. तर इथून पुढं आपण अजून किती लढता येईल आणि आपण कुठल्याही गोष्टीमध्ये मागे नाही, ऑलराऊंडर राहायचं, त्यासाठी आपण ह्या स्पर्धा परीक्षा घेत आहोत. आणि इथून पुढं पालकांनीही जरी आपली मुलं ट्रॉफी नाही मिळाली परंतु प्रमाणपत्र मिळालं हे काही थोडं कमी नसतंय. त्यानंतर इयत्ता चौथीतील विद्यार्थी कार्तिक दत्तू घोंग याला 300 पैकी 236 मार्क मिळालेले आहेत आणि त्याला ट्रॉफी नाही मिळाली परंतु प्रमाणपत्र मिळालेलं आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. कोणी पालक आले असतील तर समोर या. संचालक नवले साहेब यांच्या हस्ते सत्कार होत आहे. त्याच्यानंतर कृष्णा अनिल दगडे याला 300 पैकी 254 मार्क मिळालेले आहेत, त्याचंही अभिनंदन. मेजर घोगरे साहेब यांच्या हस्ते त्याचा सत्कार होत आहे. अर्पिता अनिल शिंदे हिला देखील प्रमाणपत्र मिळालेलं आहे, त्याचा स्वीकार करावा. कारखान्याचे MD साहेब यांच्या हस्ते अर्पिताचा सत्कार होत आहे. यानंतर साक्षी संजय काळे, OS Kadam साहेब यांच्या हस्ते तिचा स्वीकार करावा. कल्याणी शिवाजी वाघे हिला देखील प्रमाणपत्र मिळालेलं आहे. व्हाईस चेअरमन साहेब यांच्या हस्ते तिचा सत्कार होत आहे. सनी हनुमंत भालेराव व्हाईस चेअरमन यांच्या हस्ते स्वीकार सरडे साहेब यांच्यातर्फे सत्कार होत आहे. राजवीर महावीर धेंडे.
याच्यानंतर इयत्ता चौथीतील विद्यार्थी आहे अनुष पांडुरंग काटे, याला देखील 234 मार्क आहेत 300 पैकी. आपण सर्व आला, आभारी आहे. यानंतर विद्यार्थ्यांच्या भाषणाचा कार्यक्रम होईल. इयत्ता पहिलीतील विद्यार्थी, यानंतर इयत्ता तिसरीतील विद्यार्थी आहे सनी हनुमंत भालेराव आपले मनोगत व्यक्त करत आहे. चारच भाषण राहिलेले आहेत, कारण सकाळी लवकर मुलं आलेली आहेत आणि उभे आहेत, त्याच्यामुळे लवकरच कार्यक्रम संपूयात आपण. सनी.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सनी आहे. आज 15 ऑगस्ट आहे. हा आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आपला देश 15 ऑगस्ट 1947 रोजीला स्वातंत्र्य झाला. हा एक आनंदाचा दिवस आहे. या दिवशी आपण झेंडावंदन करतो, सगळेजण मिळून राष्ट्रगीत म्हणतो. या दिवशी आपण देशाच्या शूर सैनिकांना वंदन करतो. मला माझा देश खूप आवडतो. बोलो भारत माता की जय, भारत माता की जय.
म्हण बाळा, म्हणा.